येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी आपण इच्छुक आहात नगरसेविकेच्या पदासाठी, तर मग ताई आपलं व्हिजन काय?
माझा प्रभाग हा पर्यावरणपूरक असावा. तिथे हवा, पाणी, स्वच्छता ह्या तीन गोष्टी शुद्ध आणि चांगल्या नागरिकांपर्यंत, हायजीन म्हणतो आपण जे, ते असलं पाहिजे. मेन आत्ता सध्या बघितलं तर चांदणी चौक हा भाग आत्ता सध्या क्राऊडेड किंवा ट्रॅफिक जॅम खूप जास्त प्रमाणात आहे.
ट्रॅफिक खूप.
एक्झिट आणि एंट्रीचा प्रॉब्लेम आहे जो आत्ता आम्ही सॉल्व्ह करायचा बरेच नगरसेवक वगैरे आपले प्रयत्न, आत्ताचे एक्झिस्टिंग नगरसेवक वगैरे प्रयत्न करतायत, तर त्यासाठी सुद्धा मी प्रयत्नशील राहीन. मेन म्हणजे नागरिकांच्याशी वन टू वन संवाद, त्यांचे एक त्यांच्याशी बोलून करून त्यांच्या ज्या काही समस्या आहेत ते जाणून घेऊन त्याच्यावर कार्य करणं आणि शेवटपर्यंत त्यांना आपलं सहकार्य करणं हे माझं मूळ उद्दिष्ट असेल. त्याचबरोबर पाणी, कचरा निवारण, लाईट, लाईटचे जे काही गोष्टी आहेत ते, ड्रेनेज व्यवस्था, ह्या सगळ्यावरती सुद्धा मला काम करायचं आहे. पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे महिला सक्षमीकरणावरती जास्त करून माझ्या प्रभागातून काम करण्याची माझी इच्छा आहे. सो ट्रॅफिक आणि मुळे नागरिकांना त्रास होणार नाही, तो कसा कमीत कमी हे करता येईल त्याच्यावरती प्रयत्नशील नक्कीच राहील. तर एक आपण म्हणू शकतो की नागरिकांचा विश्वास संपादन करून आणि प्रशासनाशी जे काही आपण म्हणतो की पारदर्शकता प्रशासनाची एक आपण सोबत घेऊन, त्याचबरोबर मोदीजींचा एक ऊर्जा आहे, मोदीजींच्याकडे एक ऊर्जा आहे, त्यांच्याकडे एक प्रेरणा आहे. मोदीजींच्या प्रेरणे म्हणजे ते कसं काम करतात ॲक्टिवली, त्या पद्धतीनं आपल्याला ॲक्टिव्ह राहून काम करायचं आहे. त्याचबरोबर इथे असलेल्या आपल्या शहरात शहरातील सर्व आपले नेते मंडळी, खासदार, आमदार, न शहराध्यक्ष आहेत, इतर सगळे पदाधिकारी मान्यवर आहेत, तर त्या सगळ्यांना सोबत घेऊन त्यांचे विचार ऐकून, त्यांचं मार्गदर्शन, त्यांच्या आशीर्वादांनी, तर त्याचबरोबर आपल्या भारतीय जनता पार्टीचा एक विचार आहे जो आपला आर एस एसचा किंवा संघटनेचा जो आपला विचार आहे, तर सर्वांना एकत्रित घेऊन, मानवता हा एकच धर्म आहे आपला, यांच्याशी एकनिष्ठ राहून मला एक चांगला प्रभाग आपला असावा असं मला वाटतं आणि मी त्यासाठी कार्यशील राहीन.
हम्म. म्हणजे प्रामाणिकता, संघटन आणि विकास ह्या त्रयी सूत्राद्वारे हे तुमचं व्हिजन आहे असं म्हणता येईल.
बरं, एक्झॅक्टली.